ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्।
धनु राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये चार ग्रह आपलं राशी परिवर्तन करत आहेत. यात प्रामुख्यानं सोळा ऑगस्ट या दिवशी सूर्यग्रह आपल्या स्वतःच्या राशीमध्ये म्हणजे सिंह राशीत येतोय. बावीस ऑगस्ट या दिवशी बुध ग्रह वक्री होतोय, म्हणजेच तो सिंह राशीतनं कर्क राशीमध्ये येतोय. चोवीस ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये येतोय, म्हणजेच तो नीच होतोय. सव्वीस ऑगस्ट या दिवशी मंगळ ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. मग या ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे? महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत, यामध्ये मार्ग मिळत नाही आहे, विवाहाचं वय झालंय, विवाह होत नाही आहे, स्थळं येतात, घरापर्यंत येतात, बघतात, सांगू म्हणतात आणि निघून जातात, परत निरोप येत नाही, चिंता तयार झाली आहे. नोकरीच्या बाबतीत सरकारी नोकरीला खूप प्रयत्न केला, अगदी आता वय व्हायला आलं, मग मी प्रयत्न करू की प्रायव्हेट जॉब करू? नोकरी करतोय त्यातनं पैसे मिळत नाही, मग एखादा व्यापार टाकला तर चालेल का? कर्ज वाढलंय, कर्जाचा डोंगर झालाय, मार्ग काय निघेल यातनं? ह्या सर्व प्रश्नांवरती तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करू शकतात. आमचे ज्योतिष एक्सपर्ट आपल्याला योग्य असं मार्गदर्शन करतील आणि आपल्या समस्या सोडवतील. प्रथम स्थान, ज्या स्थानाला आपण तनुभाव असं म्हणतो, लग्नभाव, या स्थानाचा मालक गुरु हा ग्रह षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. लग्नेश ज्या वेळेला षष्ठ स्थानामध्ये विराजमान होतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला आपल्याला मित्रांची मदत, सहकार्य घ्यावं लागतं, मातुल घराण्याचं सहकार्य आपल्याला घ्यावं लागतं. विशेष करून डोक्याची व्याधी, डोक्याचे विकार, मायग्रेनसारखा त्रास, पीडा ही सतत जाणवते. ह्या लोकांना एक महत्त्वाची माझी सूचना किंवा सांगणं आहे की जर आपल्याला काही डोक्याच्या संदर्भात त्रास होत असेल ना, आपण चांगल्या डॉक्टरांची भेट घेऊन त्यावरती योग्य असं वेळेतच मार्गदर्शन घ्या.
मदत आपल्याला जेवढी लागणार आहे ना सध्या तेवढी घेतलेली बरी, उगीच कर्ज करून ठेवू नका, नाहीतर मग ते कर्ज वाढेल, परंतु त्यातनं आपण परतावा करू शकणार नाही, त्रास आपल्याला जाणवेल. एखाद्या कोर्ट केसच्या संदर्भामध्ये जास्त काही तुम्ही पडू नका, नाहीतर मग खूप चक्कर मारावे लागणार आहेत. होता होईल जर ते मिटत असेल तर मिटवण्याचा प्रयत्न करा. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे आणि तसं हे मारक स्थान पण आहे. या स्थानाचा स्वामी हा उपचय स्थानामध्ये पडलेला आहे, म्हणजेच तृतीय स्थानात, पराक्रम स्थानात. तीन, सहा, दहा आणि अकरा हे उपचय स्थान आहेत, उत्तरोत्तर कीर्ती देणारे किंवा मग उत्तरोत्तर त्रास संकट येणारे पण असतं. यात काही अनेक नियम आहेत. तर उपचय स्थानामध्ये स्वराशीचा शनी जाणं म्हणजेच स्वतःच्या शक्तीवरती किंवा आपल्या लहान बहीण भावांच्या मदतीने एखादा व्यापार उद्योगधंदा सुरू करून त्याला मोठं असं एक स्वरूप प्राप्त होतं, उत्कर्ष होतो आणि परिवारातील लोक तुमच्या कामामध्ये, व्यापार उद्योगधंद्यामध्ये तुम्हाला मदतीला आल्या कारणानं तुमची काम करण्याची जी शक्ती ना ती द्विगुणित होऊन जाते. याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्ही घेणार आहात. आणि तृतीय स्थानाचा मालक तृतीयात, सहज स्थानाचा, पराक्रमाचा, तर तुमच्या केलेल्या कष्टाला तोडच नाही. बऱ्याच वेळेला आपण प्रारब्ध असं म्हणतो की मी खूप प्रयत्न केला गुरुजी, यश येत नव्हतं, त्याला ग्रहांची साथ आवश्यक आहे. या वेळेला धनुराशीच्या पराक्रमामध्ये स्वराशीचा शनी, प्रारब्धाची ग्रहांची साथ तुम्हाला मिळते. तुम्ही फक्त करा, थांबू नका, ही गोष्ट महत्वाची. चतुर्थ स्थानामध्ये राहू ग्रह विराजमान आहे आणि चतुर्थेश तृतीय स्थानामध्ये गेलेला आहे. आता चतुर्थ स्थानाचं तृतीय स्थान म्हणजे षष्ठ स्थान आहे, म्हणजे पराक्रमाचं आहे. म्हणजेच आईच्या प्रकृतीला शरीर व्याधी पीडा जर गोष्ट सोडली तर स्वपराक्रमानं या महिन्यामध्ये वास्तू घेण्याचा योग, वाहन घेण्याचा योग, जमीन जागा घेण्याचा योग आहे. फक्त एक गोष्ट होणार आहे, तुम्हाला आराम करायला वेळ मिळणार नाही. मग घर घेतलंय, धावपळ आहे, मग आराम कधी करणार, उपभोग कधी करणार? तर सध्या थोडा धावपळीचा काळ आहे, तो पूर्ण झाला की आरामच आहे. थांबू नका, कार्य तुमचं तुम्ही करत राहा, कार्यसिद्धी तुमची ही चांगली होणार आहे. पंचम स्थानामध्ये संततीचं सुख पाहिलं जातं. या स्थानाचा स्वामी मंगळ देवता हा षष्टातनं सप्तमात जातोय.
म्हणजेच या पंचमाचं द्वितीय स्थान हे षष्ठ स्थान आणि तृतीय स्थान हे पराक्रमाचं आहे. संततीच्या बाबतीत जर आपण काही निर्णय घेऊ इच्छितात तर या महिन्यामध्ये आपण तो घेऊ शकतात. खूप दिवसांपासून संततीसाठी प्रयत्न करत होतो, संतती राहत नव्हती, अनेक दैवी उपाय केले, डॉक्टरी इलाज केले, परंतु या महिन्यामध्ये हा विषय तुमचा मार्गी लागेल आणि तुमचं कार्यही परिपूर्ण होईल. षष्ठ स्थान, षष्ठ स्थानामध्ये वृषभ राशी आहे आणि या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता हा चोवीस ऑगस्ट रोजी कन्या राशीमध्ये जातोय. त्यामुळे आपल्या मित्राबरोबर एखादा व्यवसाय तुम्ही सुरू करू शकतात. म्हणजेच कर्म कार्य करण्याची जी क्षमता आहे ती वाढण्याचा योग आहे. पहिलं काहीतरी आपण व्यापार उद्योगधंदा सुरूच केलाय, परंतु अजून एखादा व्यापार उद्योगधंदा सुरू व्हावा असे विचार मनामध्ये येतील आणि तुम्ही ते सुरू करू शकाल. याचबरोबर नोकरीमध्ये बढती होणं किंवा नोकरीमध्ये बदल संभवतो. त्याचबरोबर आपल्या कामाच्या ठिकाणी आपल्याला थोडंसं आदर्श मानलं जाईल. म्हणजेच थोडक्यात काय तर आपलं काम हे खूप चांगलं आहे, सर्वांना आवडतंय, त्याचमुळे आपल्याला दुसरीकडे बोलावणं येत आहे, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. परंतु सध्या काही बदल करण्याची आवश्यकता नाही आहे. जिथे आपण काम करताय ते काम आपलं चांगलं आहे, ते सोडू नका. सप्तम स्थानामध्ये मिथुन राशी आहे आणि सप्तमेश बुध हा सिंह राशीतनं परत वक्री होऊन पाठीमागे येतोय, त्याचं राहिलेलं कार्य परिपूर्ण करण्यासाठी, म्हणजेच तो अष्टमामध्ये येतोय बावीस ऑगस्ट या दिवशी. म्हणजेच हे अष्टमस्थान म्हणजे सप्तमाचं द्वितीय स्थान आहे, धनप्राप्ती करून देणार आहे. तर आपल्या जोडीदाराला नोकरी लागणं किंवा आपल्या पार्टनरच्या जीवनामध्ये काही बदल संभवतात, आर्थिकतेच्या बाबतीत फायदा होतो, म्हणजेच वडिलोपार्जित काही संपत्ती आहे त्यामध्ये काही निर्णय होणं, त्यात आर्थिक काही मार्ग निघणं, थोडक्यात आपल्या कार्याचा, मग तो आपला भागीदार असेल व्यवसायामधला किंवा आपले पती पत्नी यांच्यामध्ये थोडेसे वादिवाद संभवतात, पण हा विषय जर सोडला, जर समजून घेतलं एकमेकाला तर बाकी आपलं काम हे वाढेल. म्हणून थोडासा हा जो काळ आहे हा एकमेकाला समजून घेण्याचा आहे, ही गोष्ट तेवढी खूप महत्त्वाची आपण लक्षात ठेवली पाहिजे. त्याचबरोबर आपल्या पतीच्या प्रकृतीची काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे, पत्नीच्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागणार आहे. थोडंफार शारीरिक दुखणं असेल तर अंगावर नका काढायला लावू. म्हणजे जो त्रास दोन दिवसात बरा व्हायचा आपण दुर्लक्ष केलं तर तो महिनाभर चालेल, मग आताच आपण लक्ष दिलं तर काय हरकत आहे. अशा सगळ्या गोष्टी अनुभवायला या महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्यात धनुराशीच्या लोकांना येतील.
भाग्यस्थान इथे सूर्यग्रह स्वराशीचा येऊन विराजमान झालाय सोळा ऑगस्टपासून. भाग्याची एवढी साथ तुम्हाला मिळणार आहे ना, तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त मिळणार आहे तुम्हाला. फक्त ते स्वीकारावं लागेल. चांगल्या लोकांचं सहकार्य, आपल्या गुरूंची सेवा, त्याचबरोबर अध्यात्म, ह्या गोष्टी तुम्हाला सोडून चालता येणार नाही. साधू संतांची सेवा, यासाठी तुम्हाला हे भगवंतानं भरभरून भाग्यस्थानात भाग्यग्रह येणं हे आपल्या प्रारब्धाच्या दृष्टीने एका उंचावर नेऊन ठेवणारी गोष्ट आहे. सरकारी नोकरीचा प्रश्न सुटणार आहे. पूर्वी काही परीक्षा दिली होती त्यामध्ये निर्णय चांगला येणार आहे. अंतर्गत देशाच्या प्रवास घडण्याचे योग आणि या प्रवास जे आहे हे तुमच्या व्यापाराच्या उद्योगधंद्याच्या दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण आहे. म्हणजेच काय तर भाग्याचं द्वार उघडतंय, त्याचा स्वीकार तुम्ही करा आणि आपलं कार्य तुम्ही करत राहा. दशमस्थानामध्ये शुक्र आणि केतू या दोन ग्रहांची युती झाली आहे आणि दशमेशाचा मालक बुध ग्रह म्हणजेच या कर्माचा मालक हा भाग्यातनं अष्टमात जातोय. तुम्ही म्हणाल गुरुजी मग आता काही वाईट गोष्ट अष्टमात जातोय, नाही, हा राहिलेलं देण्यासाठी आलेला आहे. जे लोक शेअर मार्केटमध्ये काम करतात, जे लोक ट्रेडिंगचा व्यवसाय करतात, जे लोक लॉटरीच्या संदर्भात काही गोष्टी करतात, ज्या लोकांची पूर्वार्जित धन संपत्ती अटकलेली आहे किंवा काही वाद चालू आहे, वितंड चालू आहे, त्या गोष्टी संपणार आहे या महिन्यामध्ये. आणि अचानक अशी एवढी मोठी धनप्राप्ती होऊन जाणार आहे ना, तर काही विचारायचं कारण नाहीये. फक्त वडिलांच्या प्रकृतीला जपावं लागेल. ही गोष्ट खूप महत्त्वाची सांगतोय मी तुम्हाला, खूप काळजीपूर्वक, कारण की दशमेश अष्टमात जाणं म्हणजे वडिलांच्या प्रकृतीला त्रास होणं. एकादश स्थान, एकादशाचा मालक, आय देणाऱ्या स्थानाचा मालक दशमामध्ये म्हणजेच कर्मामध्ये पडलाय. लाभ होणार आहेत, मोठ्या लोकांकडनं मार्गदर्शन तर मिळेल, परंतु आपल्या अवतीभोवती असणारे सर्व लोक आपल्याला एक सहकार्याची भूमिका इथे निभावताना दिसणार आहे. त्याचा आनंद तुम्हाला होणार आहे आणि तुमच्या प्रगतीची एक वाटचाल या महिन्यामध्ये अतिशय उच्च असणार आहे. यात विशेष करून जे लोक इंजिनिअरिंग क्षेत्राशी निगडीत आहेत, बुद्धीच्या संदर्भामधले कामं, I T असेल, कॉम्प्युटर असेल, नर्सिंग असेल, डॉक्टरी असेल, वकिली असेल, त्याचबरोबर ॲनिमेशनचे कोर्स असतील, याचबरोबर अनेक काही व्यापार उद्योगधंद्याच्या दृष्टीने मग कपड्यांचा व्यापार असेल, शॉपिंगचा व्यापार असेल किंवा मग अनेक काही गोष्टी जर करण्याचा विचार करत असाल तर ते लाभाच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. तुम्ही ती गोष्ट करू शकतात.
व्ययस्थान या स्थानाला मोक्षस्थान म्हटलंय, खर्चाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ देवता हा षष्ठातनं सप्तमात येतोय. खर्च होणार आहे. मित्र परिवारावरती, नोकर चाकरांवर काही संकट येणार आहे, त्यांना तुम्हाला मदत करावी लागणार आहे, आर्थिक सहकार्य करावं लागणार आहे. ते नक्की तुमच्या संकटाच्या काळात तुमच्या बरोबर राहतील. ज्या वेळेला आपण आपल्या बरोबर काम करणाऱ्या लोकांना संकटाच्या कालावधीमध्ये सहकार्य करतो, ते लोक परत आपल्याला त्याची ज्या वेळेला परतफेड करतात, यासारखा आनंद नसणार आहे. म्हणजेच आधी पेरावं लागतं मग उगतं, ही गोष्ट तुम्ही या महिन्यात लक्षात ठेवा. पत्नीच्या बाबतीत म्हणाल तर तिच्यासाठी सुद्धा थोडासा हा खर्च देऊन जाणारा महिना आहे. मग तिची प्रकृती असेल किंवा तिला वैयक्तिक काही खरेदी करायचं असेल, तिने नाही म्हटलं तर तुम्ही स्वतः विचारा, स्वतः द्या. मग बघा परिवारातलं वातावरण किती आनंदी असतं. आपल्यासाठी शुभ अंक एक आहे, शुभ रंग हिरवा आहे. शुभ दिवस पंधरा तारीख आहे, सोळा तारीख आहे, एकवीस तारीख आणि बावीस तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी दहा तारीख आहे, अकरा तारीख आहे, पंचवीस तारीख आणि सव्वीस तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपल्या जीवनातील अडचणी कमी होतील. आपल्यासाठी मंत्र आहे ओम सांब सदा शिवाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.